तुमच्या राशीनुसार गणपती बाप्पाची करा विशेष पूजा, सर्व विघ्ने होतील दूर. गणपती बाप्पा मोरया. राशीनुसार गणपतीची करा अशी विशेष पूजा ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व विघ्ने होतील दूर. या विशेष पूजा कोणत्या आहेत त्या आपण आता सविस्तर बघूया. यावर्षी गणेश चतुर्थीचा मुहूर्त 7 सप्टेंबर 2024 रोजी होता. आता पुढे 10 दिवस हा सण साजरा केला जाणार आहे. हे 10 दिवस शुभ आणि समृद्ध मानले जातात. असे मानले जाते की या काळात गणपतीशी संबंधित काही विशेष उपाय केल्याने प्रत्येक विघ्न दूर होतात आणि श्री गणेशाची विशेष कृपा होते. शास्त्रात गणेश चतुर्थीच्या दिवशी राशीनुसार उपाय करण्याचे विशेष महत्त्व सांगितले आहे. चला तर मग जाणून घेऊया गणेश चतुर्थीच्या दिवशी राशीनुसार कोणते उपाय केले पाहिजे. गणेश चतुर्थीच्या दिवशी राशीनुसार उपाय. 1. मेष. गणेश चतुर्थीच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी गणेशासोबत सुपारीची पूजा करावी आणि ही सुपारी कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवावी. यामुळे तुमच्या संपत्तीची भरभराट होईल आणि बाप्पाचा विशेष आशीर्वादही तुम्हाला मिळेल. 2. वृषभ. गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपतीला हार घालून 4 नारळ अर्पण करू शकता. असे केल्याने कामाच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतात. 3. मिथुन. मिथुन राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीच्या व्रताच्या वेळी गणेश संकटनाशक स्तोत्र पाठ करा. यामुळे वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. 4. कर्क. कर्क राशीचे लोक गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला पंचमेवा अर्पण करू शकतात. यामुळे तुमचे ग्रह दोष दूर होतील. 5. सिंह. सिंह राशीच्या लोकांनी मुलांच्या प्रगती किंवा शिक्षणातील अडथळे दूर होण्यासाठी गणेश चतुर्थीला बाप्पाला सिंदूर अर्पण करावा, तसेच गणेश स्तोत्राचे पठण करावे. 6. कन्या. कन्या राशीच्या लोकांनी या दिवशी गायीची सेवा अवश्य करावी. तसेच गणपतीचे वाहन असलेल्या उंदराला काही अन्न दिले पाहिजे. असे केल्याने श्री गणेशाच्या आशीर्वादाचा वर्षाव तुमच्यावर नक्कीच होईल. 7. तूळ. तूळ राशीच्या लोकांनी घरामध्ये दररोज संकट येत असेल तर गणेश चतुर्थीपासून
अनंत चतुर्दशीपर्यंत
दररोज 108 वेळा ओम ह्रीम क्रीम ह्रीम या मंत्राचा जप करावा.
8. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांनी पैशाच्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी गणेश चतुर्थीच्या दिवशी मातीच्या बाप्पाची मूर्ती बसवा आणि रोज आरती करा. असे 10 दिवस केल्याने सर्व समस्या दूर होतील. धनु. धनु राशीच्या लोकांनी नोकरी किंवा व्यवसायात प्रगती करायची असेल तर गणेश चतुर्थीच्या दिवशी घरात पिवळ्या रंगाची गणेश मूर्ती स्थापित करा. 10. मकर. मकर राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला 11 गठ्ठी दुर्वा अर्पण कराव्या. यासोबतच प्रत्येक दुर्वा अर्पण करताना ओम गण गणपते सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा जप करावा. असे मानले जाते की यामुळे प्रगती दुप्पट होते. 11. कुंभ. कुंभ राशीच्या लोकांनी या दिवशी बाप्पाची पूजा केल्यानंतर गाईला तूप आणि गूळ खाऊ घाला. तसेच तुमच्या इच्छेनुसार गरीब आणि गरजूंना दान करा. त्यामुळे ग्रहांचा अशुभ प्रभाव दूर होतो. 12. मीन. मीन राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी
हा उपाय करायचा आहे.
गणेश यंत्र हे अत्यंत चमत्कारी साधन मानले जाते. हे यंत्र घरामध्ये स्थापित केल्यास तेथील नकारात्मक शक्ती दूर होतात. अशाच प्रकारचे वेगळे उपाय आणि माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.